नमस्कार, मी श्रीपाद यशवंतराव देशपांडे, निवृत्त शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद परभणी. मुळामध्ये माझी पोस्टिंग उपशिक्षणाधिकारी या पदावर होती, परंतु काही काळ मला या पदाचा कार्यभार देण्यात आलेला होता. हिंगोली जिल्ह्यामध्ये सेनगाव तालुक्यामध्ये साखरा या गावी माझी शेती आहे. ही शेती फुलवावी असा विचार करून मी माझ्या शेतीमध्ये एक बोरवेल घेतला. त्या बोरवेलला चार ठिकाणी पाणी लागलेलं आहे. 30, 120, 130 आणि 270 फुटांवर पाणी लागलेलं आहे. एकूण मी 200, 350 फूट खोलीपर्यंत हा बोरवेल घेतलेला आहे. बोरवेलला खूप पाणी लागलेलं आहे, परंतु मी साखरा या गावी 2 दिवस मुक्कामाला होतो, तेव्हा माझ्या लक्षात आलं की साखरा येथे आणि इतर ग्रामीण भागामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष मोठ्या प्रमाणात आहे. मग मी असा विचार केला की आपल्या शेतीची बाग फुलवण्यापेक्षा आपण जर हे पाणी गावकऱ्यांना दिलं तर, असा विचार आला आणि मी हा प्रस्ताव माझ्या वडिलांच्या समोर मांडला. माझ्या कुटुंबियांच्या समोर सुद्धा मी हा प्रस्ताव मांडला. तेव्हा माझ्या वडिलांनी मला परवानगी दिली आणि आपल्या परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे CEO, त्यांना आपण मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा MD असं म्हणतो, श्री व्यंकटेश कुरुंदकर साहेब यांच्या हस्ते आम्ही या कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून परभणी येथील नेताजी सुभाषचंद्र बोस बचत गट चे सदस्य श्री सुधाकर जोशी आणि सचिव श्री अनिलराव कुलकर्णी उपस्थित होते. या कार्यक्रमाला बँकेचे 100 कर्मचारी उपस्थित होते. तद्वतच साखरा येथील 150 ग्रामस्थ या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सगळ्या ग्रामस्थांनी मला मदत केलेली आहे, माझ्या कुटुंबियांनी मला मदत केलेली आहे. या सगळ्यांच्या ऋणात मी राहू इच्छितो. त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. धन्यवाद.